नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सगळ्याचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आपण चाललेलो आहे कांद्याचा व्हिडिओ बनवण्यासाठी. आता कांद्याचा यासाठी की सातारा जिल्ह्यामध्ये सर्वाधिक कांदा पिकवणारं गाव आंधळी आणि बिदाल अशी दोन गाव आहेत ती जी सातारा जिल्ह्यात सर्वाधिक कांदा पिकवतात. तर मी आज आहे आपल्या आंधळीमध्ये, तर तुम्हाला दाखवणार आहे आंधळीमध्ये कांदा किती प्रमाणात आता आहे आणि भविष्यात किती असणार आहे. तर चला तुम्हाला दाखवतो कांदा. तर मित्रांनो, आता दुपारच्या तीन वाजले त्या आणि मी आलेलो आहे कांद्याच्या प्लॉटवरती. हा तुम्ही पाठीमाग बघताय तो सगळा कांदा आहे आणि तुम्हाला दाखवतो आता हा कांदा किती आहे बघा. पाठीमागे जे दिसतोय ते सगळा कांदा आहे. अजून तुम्हाला दाखवतो इकडच्या वरच्या बाजूला सुद्धा कांदा आहे. तर चला आपण ते आपण प्लॉटमध्ये जाऊया. तर मित्रांनो, बिदाल आणि आंधळी अशी दोन गावं आहेत की या सातारा जिल्ह्यात सगळ्यात जास्त कांदा पिकवला जातो. आता बऱ्यापैकी कांद्याच्या लागणी झालेल्या आहेत त्या, त्यामुळं कांदा आता नुकताच वाढलेला दिसतोय, तुम्ही बघितला तर. इकडे बघा, एका शेतकऱ्यानं ड्रीपवरती कांदा सगळा केलेला आहे. ही ड्रीप दिसते का तुम्हाला? ड्रीपच्या साह्यानं सुद्धा बऱ्यापैकी शेती, पाण्याची कमतरता असली की ड्रीपवर कांदा केला जातो. ही ड्रीपवर कांदा केलेला आहे. तर चला अजून तुम्हाला पुढे दाखवतो कांदा किती आहे ती. इकडे सुद्धा कांदा बघू शकता तुम्ही, कांद्याची लागण झालेली आहे. अजून इकडच्या बाजूला तुम्ही दुबार पीक सुद्धा घेतलं जातंय. डाळिंबीमध्ये बघा कांदा लावलेला आहे, वरच्या बाजूला दिसेल तुम्हाला. हे बघा, या डाळिंबीच्या मध्ये कांदा लावलेला आहे बऱ्यापैकी. तर मित्रांनो, अजून या बाजूला सुद्धा तुम्ही बघू शकता कांदा. हे जे हिरवं दिसतंय ते सगळा कांदा आहे. कांदा बघा, इकडे सुद्धा कांदा आहे. तर मित्रांनो, जिकडे बघाल तिकडे तुम्हाला कांदा दिसेल. कांद्याचं सर्वाधिक उत्पन्न घेणार का गाव आंधळी आणि बिदाल. मी का म्हणतो या, तर सीझनला जर तुम्ही बघितलं तर कांदा बऱ्यापैकी इथनंच उचलला जातो आणि कोकणात सुद्धा कांदा इथून जातोय. चला अजून तुम्हाला हे आता आपण दोन चार प्लॉट बघितले तर त्या दोन चार प्लॉटलाच लागून अजून पण कांदा आहे. इकडे तिकडच्या समोरच्या बाजूला सुद्धा तुम्हाला कांदा दिसतोय, तिकडे सुद्धा तुम्हाला कांदा दिसतोय. जरा झूम करून दाखवतो तुम्हाला.
ठेव का त्या साईडला बाबा बसले ते कांदा भिजवते ते. ह्या बाजूला सुद्धा ठेव का इकडच्या बाजूला दिसतोय तो सुद्धा कांदाच आहे. तर चला आपण त्या साईडला आता जाऊया. तर मित्रांनो आपण कांदा बघत आहे, आता बऱ्यापैकी कांदा बघितलेला आहे, तरी पण अजून लोकांना वाटेल की ही काहीतरी खोटं नाटं सांगतंय, पण तुम्ही बघू शकता की इकडं आमचे दीपक अण्णा सुद्धा कांदा भिजवतात. आपण त्यांच्याकडे जाणार आहे, त्यांनी सुद्धा कांदा केलेला आहे. सर्वाधिक कांदा पिकवणारं गाव आमचं आंधळी आणि आंधळीचे होतकरू शेतकरी आमच्यासोबत इथं दीपक खरात आहेत. त्यांच्याशी आपण कांद्याविषयी चर्चा करणार आहे. कसा कांदा उगवला, कुठला लावलाय कांदा, बऱ्यापैकी माहिती आपल्याला दीपक अण्णा देणार आहेत. आणि हे बघा या साईडला शेतकरी आमचे दीपक अण्णा कांदा भिजवून आता घरी चालले. ते घरी जायच्या टायमाला आपण पोहोचलेलो आहे, पण दोन मिनिटं आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहे कांद्याविषयी. तर इकडे बघा, इकडे बघा, हे आमच्या गावचं <coughs> शेतकरी आहेत. कॅमेऱ्यामध्ये बोलायला लाजते ते, पण इकडे बघा लागला आम्हाला. इकडे बघा, हे का तसं करायचं नाही, असा टाकीन व्हिडिओ बर का, असा टाकणार बर का. हे बघा हे शेतकरी जरा नाराज दिसतोय आमच्यावर, हात करतात. असाच आम्ही व्हिडिओ अपलोड करणार आहे. दीपकांना आमचं शेती करतात, नोकरी करत करत शेती करतात, अतिशय चांगली शेती करतात. आमच्यासोबत नेहमी आमच्या थाप मारणारा एवढा कार्यकर्ता आहे. काही अडचण असली तर आम्हाला नेहमी मदत करणारा एकमेव व्यक्तिमत्व आहे दीपक अण्णा. आणि तर मित्रांनो हे दादा इथं आता वय त्यांचं कमीत कमी सत्तर प्लस झालेलं आहे आणि अजूनही शेती करतात आणि कांद्याचं पीक ते भिजवाय आलेलं आहेत. भिजवून झालेलं आहे खरं, भिजवून झाल्यानंतर आपण आलेला आहे. तर दादा काय सांगताल कांद्याच्या पिकाबद्दल,
आता काय सांग,
म्हणजे किती वर्षापासून तुम्ही शेती करताय?
पन्नास साठ वर्ष झाली मी शेती करतो, जसं कळते असं शेतीच करीत असतो.
हा,
आणि कांद्याचं उत्पन्न मला पहिल्यापासून लाभलेलं आहे. मी कांदाच नेहमीच कांदा करतो. आता अलीकडे अडीच तीन महिन्याचं कांदा असते ती काही करीत नाही, का तर ते येतच नाही तर बरोबर. आणि देशी कांदा असते तर माझं एकर दीड एकर दोन एकर चांगल्या पद्धतीने मी कांदे आणीत असतो. आणि कांद्याने मला आत्तापर्यंत कसलंच अपयश दिलेलं नाही, यशच दिलेलं आहे. त्यामुळे मी कांदेच करीत असतो.
मग काय सांगताल इतर शेतकऱ्यांना, कांदा कांद्याचं पीक घ्यावं का ना घ्यावं?
कांद्याचं पीक ही नेहमी घ्यावं.
हा,
माणूस काय करते की बाबा कांदा आता आपण केलं आणि एक वर्ष पावसानं दगा दिला नाहीतर बाबा दराने दगा दिला तर माणूस म्हणते ही कांदं काही नको आहे इथं.
हा.
पण ही कांद्याचं काम कसं आहे, नेहमी दरवर्षी कांदा ही केलंच पाहिजे. तर कुठं नाही कधीतरी आपल्याला पण ती माणसात आणत्यातच, पण केलं पाहिजे. तुम्ही एक वर्ष करणार आणि परत काय करायचं तुम्हाला जमणार नाही. मग त्यामुळं तुम्ही कांदा ही नेहमी करावं होतं, कांद्यात चांगलं होतं. यावर्षी दर कमी आहेत तरी कांदा भरपूर आहेत, <clears throat> जरी हजार यांनी जरी कांदा गेले तरी परवडत येतं. पण आता कसं झालं, या मजुरामुळं मटेरियलमुळं कांदा आता परवडत नाही. तर आपलं निमं राहतं, निमं कसं तरी जाते.
मित्रांनो ऐकलं का हे दादा काय म्हणतात या? गेली पन्नास वर्ष झालं शेती करतात, कांद्याचं उत्पादन घेतात. फक्त त्यांचं असं म्हणणं आहे की कांद्याचं पीक चुकवू नका, सलग करत राहिलं पाहिजे, कारण कधी दर येईल सांगता येत नाही. हजारानं कांदा गेलं तरी परवडतात. अशी ही कांद्याची शेती. तर आता मी सगळ्या गावातलं फिरून दाखवायचं म्हणलं तर मला चार दिवस लागतील, कारण आमचं गाव आहे कमी तीनशे चारशे एकरात गाव आहे आमचं. तीनशे चार चारशे एकरात आहे का गाव?
हो, जास्त मोठा परिसर आहे.
जास्तच म्हणजे परिसर लय मोठा आहे, गाव लय मोठा आहे माण तालुक्यातलं हे आंधळी गाव. फक्त काय झालंय की बारा वाडे असल्यामुळे हे गाव पसरलेलं आहे. जर एका जागेवर बसलं तर लय मोठं गाव आहे. पण काय झालं, जिथं आता मी बसलोय इथनं खाली तीन किलोमीटर आहे, पश्चिमेला तीन किलोमीटर आहे, इकडे उजवीला डावीला तीन तीन किलोमीटर गाव पसरलेलं आहे. त्यामुळं सगळीकडचा काय व्हिडिओ बनवता येणार नाही, थोडक्यात व्हिडिओ बनवलाय. पण मित्रांनो जर तुम्हाला खरंच भेट द्यायची असेल तर आंधळी गावाला भेट द्या. कांद्याच्या सीझनला तुम्ही बघाल किती कांदा इथून जातोय. कर्नाटकवरनं आंध्रावरनं इथं ट्रक येते, तर ट्रकची ट्रक भरून दिलं जातं इकडून. तर तसंच कोकणात सुद्धा आमच्या भागातनं सर्वाधिक गाड्या भरून जाते त्या कांद्याच्या. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.